नमस्कार, मी sachin chikhale, शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मागील काही दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याचं मेट्रोचं जाळं भविष्यामध्ये कोणत्या आणि कशा पद्धतीने पसरणार आहे याचं सादरीकरण, त्याचप्रमाणे बजेटचा समावेश कशा पद्धतीने करणार आहोत याचं सादरीकरण महामेट्रोच्या सर्व अधिकाऱ्यांनी आमच्यासमोर केलं. निगडी ते हिंजवडी, त्याचप्रमाणे निगडी ते चाकण हा महामार्ग, मेट्रो महामार्ग नुकत्यानेच बजेटमध्ये घेण्यात आलेला आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत की निगडी ते लोणावळा हा मेट्रो महामार्ग लवकरात लवकर झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपल्या शेजारी देहूरोड असेल, तळेगाव असेल, वडगाव असेल, कामशेत असेल आणि त्याचप्रमाणे लोणावळा असेल, ह्या पूर्ण संबंध मावळ प्रांतामध्ये आता हळूहळू मोठ्या प्रमाणात लोकवस्ती ही दाट होत चाललेली आहे. मावळ प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीयल झोन, त्याचप्रमाणे लोकवस्ती जास्त असल्यामुळे तेथील लोकांचा, कामगार वर्गांचा, त्याचप्रमाणे विद्यार्थी वर्गांचा, महिला वर्गांचा पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर या दोन्ही शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची ये जा मोठ्या प्रमाणात असते. विद्यार्थी वर्ग असेल, शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये येतो. या सर्व लोकांना मेट्रोचा उपभोग घेता यावा, भविष्यामध्ये लोणावळ्यापर्यंत मेट्रो धावावी अशी आमची मनसेची मागणी आहे. त्यामुळे कालच आम्ही महामेट्रोचे गाडगीळ साहेब यांना निवेदन दिलं आणि लवकरात लवकर मेट्रोचं जाळं हे लोणावळ्यापर्यंत पसरलं पाहिजे, मेट्रो ही लोणावळ्यापर्यंत गेली पाहिजे, त्याचं बजेटमध्ये समावेश केला पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचा डीपीआर सुद्धा झाला पाहिजे अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे. तर लवकरच या मागणीला यश प्राप्त होईल अशी मी आशा व्यक्त करतो. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल. हळूहळू या कामाचा आम्ही नक्कीच फॉलोअप घेत राहू. धन्यवाद.